तोडकर साहेब, तुम्ही कालच्या रेकॉर्डिंगच्या मार्फत जे शेतकऱ्याला चिंताजनक असं सांगितलं होतं की वातावरणामध्ये खूप फार बिघाड होणार आहे आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर ते आता दुपारनंतर कशी राहील आता?
कसं आहे, महाराष्ट्रामध्ये ऑक्टोबर हिटचा चटका लागलेला आहे आणि ज्यावेळेस ऑक्टोबर हिट जास्त प्रमाणात वाढते त्यावेळेस वादळी पावसाचे चान्सेस या ऑक्टोबर महिन्यात सर्वाधिक असतात.
हं,
दोन हजार बावीस सारखी कंडिशन महाराष्ट्राला पुन्हा यंदा पाहायची आहे. म्हणजे यामध्ये वातावरण खूप प्रचंड प्रमाणात बिघडणार आहे. तारीख थोडी चार पाच दिवसांनी लांब जरी असली तरी ह्या येणाऱ्या काळामध्ये स्थानिक वातावरणात देखील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे.
हं, हं,
आजचा जर अंदाज आपण बघितला तीन ऑक्टोबरचा, तर महाराष्ट्रातल्या बहुतांश भागामध्ये दक्षिणी क्षेत्रामध्ये हा पाऊस प्रस्थान करणार आहे.
हं, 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 हं,
म्हणजे अहमदनगरमध्ये तुरळक ठिकाणी कालही झाला, बऱ्याच ठिकाणी सांगली सोलापूरला काही ठिकाणी गारपीट देखील झालेली आहे.
हं,
तर सोलापूरला आजही पाऊस आहे, धाराशिव पट्ट्यातही आज पाऊस आहे, लातूर पट्ट्यात आज पाऊस आहे.
हं, हं,
पण कालच्या इतकी कंडिशन नाही, मोजके भाग जर वगळले तर.
हं, हं,
पण येणारा जो काळ आहे, येणारं जे वातावरण बनणार आहे आठ नऊ तारखेच्या पुढे, त्या वातावरणामध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा आहे आणि यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. चीन मार्गे येणारे वातावरण हे महाराष्ट्रात मोठाच गोंधळ उडवण्याच्या मार्गावरती दिसतंय.
हं,
त्यामुळे हा अलर्ट शेतकऱ्यांना असेल. यामध्ये गोंधळून जाऊ नका, यामध्ये घाबरून जाऊ नका. फक्त हे वातावरण येणार आहे याची पूर्वकल्पना आपल्या देण्यात येते.
हं,
कारण की येणाऱ्या ह्या चार पाच दिवसामध्ये शक्य तेवढी कामं करण्याचा प्रयत्न करा.
हं,
कापूस पिकाचं व्यवस्थापन करा.
हं,
पाणी देण्याच्या मार्गावरती जास्त काही राहू नका. आपण हार्वेस्टिंग जे चालू आहे आपल्या ह्या पिकांचं, सोयाबीन वगैरे, हम्म ते करण्याच्या तयारीत राहा.
हं. सोयाबीन पिकाचं. तर हं.
हम्म
तर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता ते भीतीचे वातावरण नाहीये, पण मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. तर असं कोणते जिल्हे सर्वाधिक धोक्याचे असतील?
हम्म आज विदर्भाचे सर्व जिल्हे डिक्लेअर करतो.
हं,
जिल्ह्यांचा सर्वाधिक नंबर आहे अकोला जिल्ह्यांचा, अमरावती जिल्ह्यांचा, त्यात अमरावती बरोबरच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा हे पूर्व विदर्भातले जिल्हे सुद्धा आहेत.
हं, हं, हं,
पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा बुलढाणा वगैरे भाग सुद्धा येतोय. खानदेशामध्ये सुद्धा याची मजल मारणार आहे आणि जालन्याचा नंबर सुद्धा याच्यामध्ये मोठ्या पावसाच्या रडारवरती येणाऱ्या काळामध्ये आहे.
हं,
त्यामुळे ऑक्टोबरचा दुसरा आठवडा जो आहे तो खूप प्रचंड प्रमाणात याच्यामध्ये वाढ होणार आहे.
हं, हं.
हम्म
आणि सर, तुम्ही कालच्या जे कॉल रेकॉर्डिंग मध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे तुमच्या पण काल गावामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस झाला आहे, तर भरपूर प्रमाणात शेतकऱ्याचे पण नुकसान झालंय.
हम्म हो,
तर असा पुढील कोणकोणत्या गावामध्ये होऊ शकतंय ह्या एक दोन दिवसामध्ये?
गावाची नावं सांगणं कठीण जात आहे, कारण की मॉडेलनुसार गाव फिक्स नसतं. पण ज्या शेतकऱ्यांना असं वाटेल की पश्चिमी साईडनं दोन तीन ढग निघले, काळ्या कुठ्या कलरचे आहेत, त्या शेतकऱ्यांनी चक्क झाकून ठेवायचंय.
हं, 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 हं,
उत्तरेकडनं हा पाऊस दक्षिणेकडे सरकत जाईल, काही ठिकाणी पूर्वेकडनं हा पाऊस वरती जाईल.
हं,
म्हणजे अशी चक्रवात परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि सध्या जे बाष्प येते ते अरबी समुद्रातलं आहे.
हं,
त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहायचं या काळामध्ये सुद्धा.
हं,
वाऱ्याचा जोर जास्त असेल तर घाबरू नका, पण येणाऱ्या सत आठ नऊ ऑक्टोबरच्या पुढे येणारा जो पाऊस आहे त्याची सतर्कता म्हणून हा तातडीचा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचत आहे.
हं, हं.